हाय बेबी, कसा आहेस?
हां, मी बरा आहे. तू कशी आहेस?
मी ठीक आहे बेबी. तू आता काय करतोय आता?
काही नाही, मी आराम करतोय.
हं.
तू काय करतेयस सांग?
हं, मी पण झोपली आहे बेडवर. आपल्या लग्नासाठी आता 2च दिवस राहिलेत ना? मी खूप एक्सायटेड आहे.
आपण दोघं रात्रभर फोनवरच बोलत राहायचं का?
हं, बोल ना.
ठीक आहे. तू कुठल्या कलरचा ड्रेस घातलायस आता?
काय म्हटलं? हे सगळं का विचारतोयस?
ए प्लीज सांग ना.
आधी सांग का विचारलं, मग मी उत्तर देणार आहे.
सांगशील का? प्लीज सांग ना.
<chuckles> हे?
ए काय झालं?
एक मिनिट, लाईनवरच राहा. हं? कसला आवाज आहे हा? मला वाटतं कोणीतरी चोर आलाय.
ए हॅलो, काय झालं? मी विचारतोय ना.
अरे देवा!
हॅलो हॅलो हॅलो, अगं फोनवर आहेस ना तू?
भीती वाटतेय. हां? शिट यार. अरे एक मिनिट, थोडा वेळ शांत राहा. हं. कोण असेल? हं? नक्की असं काय बोलतो तो? आवाज तिकडनंच आला होता. कोणीच दिसत नाहीये.
अगं काय झालं?
बाहेर काहीतरी वेगळाच आवाज आला, काहीतरी पडल्यासारखं वाटलं म्हणून मी जाऊन बघितलं.
अरे उंदीर बिंदीर असेल.
मला वाटलं काहीतरी चोर वगैरेच आला काय. खूप घाबरली होती माहितीये?
ठीक आहे ठीक आहे, आता आपण आरामात बोलूया.
हं? हं.
हॅलो, बोल ना ग, झोपलीस का?
नाही, बोल ना.
मी जे बोलतोय ते तू ऐकतीये ना?
हं, ऐकतेय. हं.
हॅलो, मी नेहमी ना तुझ्याचबद्दल विचार करत असतो.
हं. ए, कोण आहे तू?
ए, दिसत नाहीये का? आपण चोर आहे.
इतकी हिंमत तुझी?
सरळ सरळ जे दागिने असतील मला दे.
आता थांब, तुला चांगली दाखवते. आई, बाबा,
ए, ओरडलीस तर मारीन. चल लवकर दागिने दे.
पप्पा, पप्पा.
अरे काय सुरू आहे तुझं? मॅ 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 मॅ.
पुढच्या आठवड्यात माझं लग्न होणार होतं. तू तर माझं आयुष्यच बरबाद केलं. तुला तर मी सोडणारच नाहीये. बघ आता मी काय करते ते.
<laughs> काय करशील तू? हा? <laughs>
पोलीस स्टेशनला कंप्लेंट करून तुला जेलमध्येच पाठवते बघ तू.
काय म्हणाली तू?
<chuckles>
मला जेलमध्ये पाठवणार आहे का? जर मी तुला जिवंत सोडील तरच ना. खलास. अरे यार, मी या घराला लुटण्यासाठी आलो होतो, मर्डर करण्याचीच वेळ आली. दुर्भाग्य हिचं.
हम्म. आणि राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय, ढिपाडी ढिपांग.
तुला बघून खूप दिवस झालेत. कशी आहे तू?
माझं काय आहे यार, मी तर ठीकच आहे.
काय झालं गं? सांग मला, दुःखी वाटतेस जरा.
काय नाही यार, बसमधून येताना इकडे तिकडे हात लावतात.
ए, हे सगळं शहरात कॉमन आहे. तू आधी रिलॅक्स हो बरं.
काय रिलॅक्स व्हायचं? सगळी माणसं अशीच असतात.
तू असं वाईट नको बोलूस गं. सगळे माणसं तसे नसतात. माझ्या नवऱ्यालाच बघ बरं आता, ते किती चांगले आहेत.
हं.
एका मुलीला पण वळून बघत नाही ते.
अच्छा, नवऱ्यावर एवढा विश्वास?
का गं, असं का बोलतेस तू? त्याच्याबद्दल मला सगळं माहितीये. तो खूप चांगला आहे.
असं असेल तर तुझ्या नवऱ्याची टेस्ट घ्यायची?
काय म्हटलं, टेस्ट घेशील? कसली टेस्ट आहे ती?
आपण त्याला ना एका अननोन नंबरनी फोन करू. जर फोन नाही उचलला तर तुझा नवरा चांगला.
हं.
जर त्यांनी काही थिल्लर गोष्टी केल्या तर समजून जा तुझा नवरा कसा आहे.
ओके, मला खूप विश्वास आहे. माझा नवरा खूप चांगला आहे.
आत्ताच थोड्या वेळेत कळून जाईल की तुझा नवरा कसा आहे. त्यांचा नंबर दे.
हॅलो, कोण?
हॅलो, मी प्रिया बोलतेय. हा गीताचाच नंबर आहे ना?
Wrong number. Geeta नावाची कोणीच इथे नाहीये.
ओ, असं आहे का? मला वाटलं हा गीताचा नंबर आहे. सॉरी.
हो, it's okay, काहीच हरकत नाही.
अच्छा, ठीक आहे.
हे काय गं, तू म्हटलं होतं की टेस्ट घेशील, पण आता कॉल कट केला, मग काय झालं?
थांब थांब तर. जर तुझा नवरा चांगला असेल तर एका रॉंग नंबरवाल्या मुलीला परत कॉल करणार नाही. जर कॉल आला तर समजून जा तुझा नवराही असाच आहे.
ती कोण असेल जिने आता फोन केला? आवाज गोड होता. फोन करून पाहायला हवा हिला. फसली तर ठीक आहे, नाही तर सोडून देऊ. ट्राय करण्यात काय हरकत आहे? ट्राय करण्यात काही वाईट तर नाही ना? हम्म.
हं. घे, आला तुझ्या नवऱ्याचा फोन. हं. हॅलो, कोण?
आता तुम्हीच फोन केलात ना गीता आहे का म्हणून? रॉंग नंबरच आहे, पण तुम्ही कुठल्या गीताबद्दल मला विचारत होतात?
गीता माझी मैत्रीण आहे. आता ती टचमध्ये नाही. तिचा नंबर समजून मी तुम्हाला फोन केला.
ओ, असं आहे का? त्याचं असं आहे की मी खूप वर्षांपासून हाच नंबर उपयोगात आणतोय, <laughs> पण गीता नाव नाही ऐकलं. बघा, तुम्हीच चेक करून पहा ना, हा रॉंग नंबरच आहे. असं वाटतंय तुम्हीच रॉंग नंबरला कॉल केलाय.
ओके ओके, मी ठेवते. बाय.
ए, ए, एक मिनिट थांब ना. इतकी घाई करायची काय गरज आहे? थोडा वेळ माझ्याशीही बोला ना. आणि बोलता बोलता आपल्या दोघात मैत्रीही होऊ शकते.
फ्रेंड? याचा काही चान्स नाही. तुमच्याबद्दल सांगा ना, तुम्ही मॅरिड आहात का? मुलं आहेत का तुमची?
मॅरीड? छे छे, अरे अजून तर माझं लग्नच व्हायचंय.
अच्छा, असं आहे का? माझी एक मैत्रीण आहे, मी तिला फोन देते, तिच्याशी बोला.
हो हो, असं आहे का? तुमची मैत्रीण पण आहे का? बोलवा बोलवा, सगळे एकत्र मिळून बोलूया आज.
हं.
हॅलो.
हाय, तुम्ही कोण आहात?
माझं नाव सपना आहे.
सपना? खूप सुंदर नाव आहे तुमचं. तुम्ही तिच्या मैत्रीण आहात का?
हो, बरोबर आहे. मी तिची फ्रेंडच आहे. पण तुम्ही मला खूप चांगल्याने ओळखता.
मी तुम्हाला ओळखतो? सपना नावाच्या कोण्या मुलीला?
हं? हॅलो सर, तुमच्या वाईफचं नाव काय आहे सर?
माझ्या बायकोचं नाव सुद्धा सपनाच आहे.
हां, तीच सपना तुमच्यासोबत बोलतेय. तुमची बायको तुमच्यासोबत बोलतेय इथे.
सपना तू बोलतेस का?
हं.
त्याचं असं आहे की मी फोनवर गंमत करत होतो सपना. अगं वाईट नको वाटून घेऊ, सॉरी सपना.
जास्त घाबरू नका. काहीतरी नक्कीच होणार आहे. तुम्ही संध्याकाळी घरी या, मग आपण बोलूया ना जरा.
बघितलंस तुझा नवरा कसा बोलतोय? ऑलमोस्ट सगळे माणसं असेच असतात.
हो ना यार, फक्त मीच असं मानत होते की माझा नवरा खूप चांगला माणूस आहे. माझा सगळा विश्वास तुटला आता. हं? फक्त साहेब बसले तिथे. हं. हां, काय झालं? मला वाटतं मॅडम घरी नाही आहेत. सांगितलं पण नाही की काय बनवायचंय आज. ठीक आहे, साहेब आहेत ना, त्यांनाच विचारते मी. काय झालं साहेब? मॅडम घरी नाही आहेत का?
ती कुठल्या कामानी बाहेर गेली आहे.
ओ, असं आहे का? साहेब, आज जेवायला काय बनवू?
फोन लावून देतो, तूच बोलून घे.
ठीक आहे साहेब.
हे घे, बोल.
हो. मॅडम, मी पारो.
हां पारो, बोल ना.
मॅडम, साहेब म्हणत होते तुम्ही कुठेतरी बाहेर गेले आहे. आज जेवायला काय बनवू मी?
मी बाहेर एका कामाने आली आहे. मी जेवण इथेच करीन. त्यालाच विचार की त्याला काय खायचंय आणि त्याला करून देशील. ठीक आहे?
हो. ठीक आहे मॅडम, मी बनवून देते.
अच्छा, फोन ठेवते.
साहेब.
काय बोलली? काय बनवायला सांगितलं?
साहेब, मॅडम म्हणाल्या की त्या बाहेरच जेवण करून येतील. तुम्हाला काय हवं आहे ते सांगा मला, मी ते बनवून देते तुम्हाला.
नाही, जेवायला काही ना काही तर बनवच. सध्या माझ्या डोक्यात जरा दुखतंय, आत्ता चहा आणून दे.
हं. ठीक आहे साहेब. हे घ्या चहा. घ्या ना.
हं. हं. अगं ऐक.
हां? आवाज दिला का साहेब?
नकळत चहा खाली सांडला. येऊन साफ कर.
ठीक आहे साहेब. हं. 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 अ. साहेब, यानंतर चहा असा खाली सांडवू नका.
आ? काय बोलली?
मुद्दामून चहा खाली सांडवण्याची गरज नाहीये. तुम्हाला चहा खाली सांडवताना मी बघितलं होतं.
तर त्यांनी काय झालं? पैसे घेतेस ना तू? जे मी म्हणील ते तुला करावंच लागेल. कळलं?
मी करेल ना साहेब. जर हाताने काहीतरी पडलं तर मी साफ करेल ना साहेब. पण तुम्ही तर त्याला मुद्दामून खाली सांडवलं होतं ना? म्हणून साहेब मी तुम्हाला सांगते की चहा खाली सांडवत जाऊ नका.
ओ, तर काय करावं आणि काय नाही करावं हे तू मला शिकवशील का? जर असं असेल तर एक मिनिट सुद्धा इथे थांबू नकोस. चल हो चालती इथून.
साहेब थोडं मी काय म्हणते समजून तर घ्या.
मला कुठल्याच सफाईची गरज नाहीये. एक क्षणही इथे थांबायचं नाही. जा इकडून. म्हणतोय ना, जा इकडून.
हं?
आता तुला या घरात काहीच कामं नाहीत. जा इकडून.
हे काय साहेब, तुम्ही माझ्यासोबत असं सगळं का करत आहात? तुम्ही मुद्दाम सगळं सांडवलं मी म्हटलं तर माझी चूक काय आहे?
हो तर तुझीच चूक आहे. मला काय करावं आणि काय नाही करावं हे तू मला आता सांगणार आहे का? तू आता इथून जातेस की नाही?
हं? एका काळात आम्ही पण अगदी खूप श्रीमंत होतो. असं दुसऱ्यांच्या घरी काम करणं मला पण चांगलं वाटत नाही काही. पण माझ्या घरची परिस्थिती बदलली म्हणून मला घरोघरी आता काम करावं लागतंय. पण मी जेव्हापासून इथे आली आहे मी बघते तुम्ही माझा खूप अपमान करतात. हे सगळं मी सहन नाही करू शकत. मी येते आता साहेब. <chuckles>